नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर प्रत्येक कुटुंबाला तीन गॅस सिलिंडर मोफत, अजितदादाकडून नव्या योजनेची घोषणा. काय आहे योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या Maharashtra budget season दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अजितदादाकडून नव्या योजनेची घोषणा कशा पद्धतीने करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, प्रत्येक कुटुंबाला तीन गॅस सिलिंडर मोफत, अजितदादाकडून नव्या योजनेची घोषणा. काय आहे योजना बघा, Maharashtra budget season दोन हजार चोवीस पंचवीस राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थसंकल्प सादर करत आहेत. त्यांनी गॅस सिलिंडर बाबतच्या योजनेची घोषणा केली आहे. बघा काय आहे योजना, राज्य सरकारची घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर या ठिकाणी केला जात आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार हे शिंदे सरकारचा अर्थसंकल्प सादर करत आहेत. यावेळी प्रत्येक पात्र कुटुंबाला मोफत तीन गॅस सिलिंडर देण्यात येणार असल्याची घोषणा शिंदे सरकारने केली आहे. महिलांच्या आरोग्याच्या तक्रारी कमी करायच्या असतील तर सुरक्षित इंधन दिलं पाहिजे. एल पी जी गॅस प्रत्येक घराला देण्यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला तीन गॅस सिलिंडर मोफत देणारी मुख्यमंत्री मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करत आहेत. बावन्न लाख सोळा हजार चारशे कुटुंबांना लाभ मिळेल, पर्यावरण संरक्षण केलं जाईल अशी घोषणा अजित पवार यांनी केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आजच्या या अर्थसंकल्पामध्ये. बघा, बावन्न लाख सोळा हजार चारशे कुटुंबांना या ठिकाणी लाभ मिळेल. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. सामूहिक विवाह योजनेच्या अनुदानात देखील वाढ करण्यात आलेला आहे. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेतील अनुदान दहा हजार होते ते आता पंचवीस हजार केलं आहे. स्तन गर्भाशय कर्करोगाच्या निदानासाठी आरोग्य केंद्रात अठ्ठ्याहत्तर हजार कोटी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जुन्या रुग्णवाहिकांच्या जागी नव्या रुग्णवाहिका देऊ. हर घर नल हर घर नल हर घर जलसाठी एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट लाख घरांना नळ जोडणी दिली आहे. राहिलेल्या घराचे काम प्रगतीपथावर आहे असंही या ठिकाणी अजित पवार म्हणाले. बघा, महिलांना केंद्रस्थानी ठेवून आपण प्रगतीची वाटचाल सुरू केली आहे. महिला धोरण आपण जाहीर केले होते, त्यात वेळोवेळी बदल केले. नुकतेच अष्टसूत्री महिला धोरण जाहीर केलं आहे. महिलांना पोषण आहार, रोजगार आणि कौशल्यासाठीच्या योजना राबवणार. लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृ योजना आपण आणल्या. घर खरेदीसाठी मुद्रांक शुल्क योजना, नोकरदार महिलांना करातून सूट, शक्ती योजना आदी योजना राबवत आहोत, अशी घोषणा देखील अजित पवार यांनी केलेली आहे. बघा पुढे लाडकी बहीण योजना याबद्दल काय घोषणा केलेल्या आहेत. स्त्री समाजाचा केंद्रबिंदू होत आहे. महिला कुटुंब आणि अर्थार्जन अशा दोनही पातळीवर महिला काम करत आहेत. मुली परीक्षांमध्ये अव्वल असतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण घोषित करत आहोत. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य स्वावलंबनासाठी एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देणार आहे. या योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी देण्यात येईल. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल, असं म्हणत अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबाला तीन गॅस सिलिंडर मोफत, अजितदादाकडून या अर्थसंकल्पामध्ये नव्या योजनेची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एकूणच ह्या कोणकोणत्या योजना आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.